आई कुठे काय करते मालिका सध्या रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. आरोही आणि यशने अखेर प्रेमाची कबुली दिली असून त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. अरुंधतीने दोघांच्या निर्णयाला पाठिंबा दिला, मात्र कांचनाजीने नेहमीप्रमाणे विरोध केला. त्यानंतर मालिकेत पुन्हा गौरीची एंट्री झाली आहे. गौरीने यशचा निर्णय ऐकून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. हे ऐकून संजनाच्या मनात यश, आरोही, अरुंधतीविरोधात द्वेष निर्माण केला आहे. आई कुठे काय करते आजच्या भागात आरोही ही यशच्या रूममध्ये जाते आणि त्याचे कपाट लावते. त्यावेळी अरुंधती आणि तिच्यामध्ये छान गप्पा होतात. त्यानंतर आरोहीला कपाटात गौरीने यशला दिलेली अंगठी सापडते. तेवढ्यात संजना तिथे येते आणि आरोहीला भडकवण्याचा प्रयत्न करते, पण आरोही मात्र संजनाचे तोंड बंद करून गौरीने दिलेली अंगठी तिला परत करून टाकते. आरोहीचे बोलणे पाहून संजनाला धक्काच बसतो. त्यानंतर अभि कॅनडाला जाण्यासाठी बॅग भरत असतो. त्यावेळी तो जानकीचा फोटो भरतो आणि भावूक होतो. त्यावेळी अरुंधती त्याला पुन्हा समजावण्याचा प्रयत्न करते, इतका त्रास होतोय तर जाऊ नकोस. मात्र अभि कोणाचेही ऐकण्यास तयार नसतो. त्यानंतर संजना कपाटातून यश आणि आरोहीची अंगठी लपवण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात अनिरुद्ध तिथे येतो आणि तिला तू असे का करत आहेस असं विचारतो. त्यावर ती यश आणि आरोहीला धडा शिकवण्यासाठी हे करत असल्याचं सांगते. हे ऐकून अनिरुद्ध चकित होतो. आता अनिरुद्धचं काय असेल पाऊल हे पाहण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत.